जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
मातोश्री गुंताबाई आखाडे बहुउद्देशीय संस्था धुळे व जिल्हा उद्योग केंद्र धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने आज बाळापूर व फांगणे या गावातील तीस महिलांना मसाले बनवण्यासाठी मोफत प्रशिक्षण सुरू करण्यात आलं. महिलांना मसाले बनवण्यासाठीचं शास्त्रोक्त पद्धतीने प्रशिक्षणास सुरुवात. प्रशिक्षण देण्याचा उद्देश महिलांचं सक्षमीकरण करणं तसेच महिलांना उद्योगाकडे प्रेरित करणं, त्यातून महिला उद्योजक घडविणं हा आहे. त्याविषयी अरुण ढमढेरे सरांनी महिलांना आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी शासनाच्या C M E G P कर्ज योजनेविषयी आणि अनुदानाविषयी सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाच्या मुख्य संयोजिका श्रीमती जयश्री वाल्हे यांनी सदर प्रशिक्षण आयोजनासाठी अथक परिश्रम घेतले. सदर प्रशिक्षण एक महिना चाललं. प्रशिक्षणानंतर प्रमाणपत्र व उद्योजक म्हणून स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी कर्ज प्रकरणासोबतच तांत्रिक अडचणी सोडविण्यासाठी संस्था व जिल्हा उद्योग केंद्र धुळे प्रयत्नशील राहणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. संस्थेच्या वतीने लवकरच कुंडाणेवर येथे टू व्हीलर दुरुस्ती प्रशिक्षण आयोजनासाठी पूर्वतयारी सुरू करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी रोजगाराभिमुख प्रशिक्षण आयोजनासाठी संस्था जिल्हा उद्योग केंद्र धुळे या माध्यमातून प्रयत्नशील राहणार असल्याचं यावेळी संस्थेच्या वतीने सांगण्यात आलं. सत्यमुख प्रतिनिधी डॉक्टर डी एम आखाडे, जिल्हा धुळे, खानदेश.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.